एकीकडे एकतीस ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे सरस्वती नदी तुडुंब भरली होती, तर सिन्नर नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाने तात्काळ उपाययोजना करून रहदारी सुरळीत केली होती. मात्र दुसरीकडे याच मुसळधार पावसामुळे सिन्नर नगर परिषदेच्या विद्युत पोलात विद्युत प्रवाहित होऊन विजेच्या धक्क्याने जोशीवाडी येथील एकाच्या दोन गायी मृत्युमुखी पडल्या, तर दोन गायी वाचवण्यात त्यांना यश आले. घटनेचा विविध विभागांकडून पंचनामा केला असता सकाळपर्यंत त्या विद्युत पोलात प्रवाह सुरूच होता. बुधवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसाचा झटका शहरातील जोशीवाडी परिसरात राहणाऱ्या रमेश बबन चव्हाण यांना बसला. मुसळधार पावसात त्यांच्या चार गायी ज्या ठिकाणी बांधल्या होत्या त्या ठिकाणी सिन्नर नगर परिषदेचा पथदीप आहे. गेल्या दहा बारा वर्षापासून ते त्यांच्या गायी याच ठिकाणी बांधून ठेवतात. मात्र एकतीस ऑगस्ट रोजी या पथदीपाच्या खांबाला अचानक विद्युत प्रवाहित झाली. त्याचा जोरदार झटका चारमधील दोन गायींना बसला. गायींचा आवाज ऐकून रमेश चव्हाण व त्यांचा मुलगा राहुल चव्हाण यांनी धाव घेत गायींना वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्या दोघांनाही जोरदार झटका बसला. त्यातही त्यांनी प्रयत्न करून चार गायींमधील दोन गायी वाचवल्या. यात त्यांना शेजारील बापू चव्हाण यांची मदत मिळाली. मात्र विजेच्या झटक्याने त्यांच्या दोन गायी मृत्युमुखी पडल्या. सकाळी घटनेची माहिती सिन्नर नगर परिषद तलाठी मंडल अधिकारी यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी हजेरी लावत पंचनामा केला असता सदरील विद्युत खांबांमध्ये दुपारपर्यंत विद्युत प्रवाह सुरूच होता. यावेळी मंडल अधिकारी एम एन गाडे, तलाठी आकाश हांडे व आर बी लोणारे यांनी पंचनामा केला. यावेळी जोशीवाडी येथील नागरिकांनी घडलेल्या घटनेबाबत नाराजी व्यक्त करत ही वेळ जनावरांवर आली आहे, ती वेळ जर एखाद्या मनुष्यावर बेतली तर त्यास जबाबदार कोण, असा प्रश्न विचारत तात्काळ शासनाने घटनेबाबत गांभीर्य लक्षात घेता तात्काळ नुकसान भरपाई करून देण्याची मागणी केली आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
त्या रा- रात्री जो पाऊस चालू होता ना, साडे दहाच्या किंवा अकराच्या दरम्यान अ, पाणी असताना इथं पूर्णपणे शॉर्ट सर्किट झाला होता काय, तर गाया तरपडत होत्या. ते वाचवायला गेल्यानंतर अ, आम्ही दोघं प- पप्पा आणि मी मी पण चिटकलो होतो, तर आमचा आवाज नि- निघाला नाही. त्याच्यानंतर शेजारच्या घरवाले आले, त्यांनी काठीने मारलं, तेव्हा आम्ही बाजूला झालो. प्लस चार गाया होत्या तिथं, त्याच्यातल्या दोन आम्ही वाचवले सुखरूप. काय अजून पण त्याच्यामध्ये करंट आहे काय, आता पण ते एम एस सी बी वाले कोणते ते नगरपालिकेवाले आले होते, त्याच्यात आता अजून पण करंट आहे काय, त्यांनी स्वतः चेक केलं काय, त्यांना सुद्धा झटका बसला आता काय. जे काय आता पंचनामा बिंचनामा सगळं झाले, त्याच्यानंतर त्या पंचनाम्यांनी प- क- जे करत होते त्यांनी पण बघितलं का इथं क- करंट होतं पूर्णपणे, त्यांनी टोटल बघितले.
तर या गाया मेल्या रस्त्याला वायरे, उद्या माणूस मेल्याची भरपाई कोण करीन?
रस्त्याला अशा गाया मरत्या, माणसं काय दिसना मर, लक्षच कोण देत नाही ना. नगरसेवक बी आमच्या उपयोगीचे नाही काही. मच्छर सुद्धा इतका झाले, पोरं आमच्या आजारी पडले. आता गाया मेल्या, उद्या माणसं मेल्या भरपाई कोण करणार याची?
मी काय म्हणते, इथं लहान लहान मुलं खूप आहे. आज गाय मेल्या, उद्या माणसं मेली तर कोण जिम्मेदारी याची घेईन? कोण सरकार काय करणार आहे? काहीच करू शकत नाही.
काय लक्षच नाही कोण काय करत इकडं हाय रस्ता चालू,
हा, लक्षच कुणाकडे देत नाही, काही नाही. असं राहतं का? हा, ते दोघं माय लेकरं मरून पडले असते, गाय वाडायला गेलं तर दुसऱ्याने हाणून खाली पाडलं म्हणून ते वाचलं. आणि आमच्या गलीलाही पाचशे पोरं इकडं लहान लहान मुलं, त्यांना कळाना ना वळाना, ते जर लटकून मेलं तर आम्ही काय करणार आहे?
पोरांनाच काय
हा, को- कोण घेणार आहे त्यांची जिम्मेदारी?
जिम्मेदारी कोण घेणार?
राहणारा जोशीवाडी वैदवाडी इथे ज- काल काल दिनांक एकतीस आठ दोन हजार बावीस रोजी रात्री खूप जोरात पाऊस चालू होता. त्यावेळेस इथे पोलाला करंट उतरला होता. करंट उतरल्यामुळं दोन पशुचा मृत्यू झालाय, त्यातून दोन वाचले, दोन मेले. त्याचप्रमाणे आज आम्ही अ, वीज वीज पुरवठ्याला माहिती कळवली तर वीज पुरवठा म्हणतात की ते करंटचं काम क- खांबाला करंट नाहीये, तर ते म्हणतात दुसरी काहीतरी सांगतात हे. पण आज आमच्या इथं लहान मुलं खेळतात. काल रात्री खूप करंट उतरलं होतं. लहान पो- उद्या आज पशूंना झाले, उद्या लहान मुलांना काय झालं तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? नगरपालिकेला मी याची ग्वाही देतोय, तर ते लवकरात लवकर इथं या पोलाचं काम करावेत आणि इथं यांना लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे.
त्या दोन माझ्या गाय मेला रात्री करंट लागल्यामुळे आम्ही दोघं सुद्धा वाचलो, लटकलो त्याला. पण शेजारच्या माणसाने बापून काढला आम्हाला, बा- लोटलो बा बाजूला. तेव्हाच आमची भरपाई गायांची भेटावं आम्हाला. काय काय असेल सरकारने आम्हाला.